शब्द आणि सूर यांचं नातं विलक्षण आणि शब्दांची ओढ ही गीतकाराला, कवीला, तर सुरांची ओढ ही संगीतकाराला. शब्दाची ओढ हीच मुळी कवितेचं उगमस्थान. ही शब्दांची ओढ आणि त्यातून कवितेचं असणं किंवा ती कवितेची कहाणी सांगणं आणि त्या कवितेचं गाणं होणं आणि कवितेने स्वतःचं कहाणी पण आणि स्वतःचं गाणे पण सांगणं हे कवितेच्या प्रतिभेलाच, कवीच्या प्रतिभेलाच सुचतं किंवा असे प्रतिभावान असतात तेव्हाच त्यांना ही गोष्ट सुचू शकते. आमचे सर्वात ज्येष्ठ, खऱ्या अर्थाने कविता गाणं या सीमारेषा पार आपलं आयुष्य सातत्याने नेऊ पाहणारे वैजनाथ जोशी यांना मी विनंती करतो की त्यांनी कविता कहाणी ही त्यांची कविता सादर करावी. श्री वैजनाथ जोशी.
कवितेचं नाव आहे ऐका कवितेची कहाणी. ऐका कवितेची कहाणी, ऐका कवितेची गाणी, ऐका कवितेची कहाणी, ऐका कवितेची गाणी. गीतांची महती अपरंपार, ओळी ऐकाव्या गाव्या चार. ऐका कवितेची कहाणी. सरितेचे पाणी जैसे पुढे पुढे धावत जाते, कवितेचे जुने पुराणे कवितेशी जिवंत नाते. कविता जनमानसाच्या सागरास जाऊन मिळते, कविता जनमानसाच्या सागरास जाऊन मिळते. जीवाला मिळतो आधार, हृदयाचे पळती हो आजार. ऐका कवितेची कहाणी, ऐका कवितेची गाणी. कवितेला सार आवडे, लोणी न आवडे अर्क. मधपुष्पा मधला आवडे, सत्वाशी कविता गर्क. सोन्याच्या शब्दावरती धुंद संगीताचा वर्ख, सोन्याच्या शब्दांवरती धुंद संगीताचा वर्ख. भले बुरे सारे हेरणार, खरे खुरे सारे पेरणार. ऐका कवितेची कहाणी, ऐका कवितेची गाणी. जगताच्या साऱ्या भाषा कवितेने रंगविलेल्या, दुरितांच्या घोर निराशा कवितेने पांगविलेल्या, भल्या बुऱ्या आठवणींना आजवरी जागविलेल्या, भल्या बुऱ्या आठवणींना आजवरी जागविलेल्या, ओठाचा कंठाचा आधार कवितेविन भाषा निराधार. ऐका कवितेची कहाणी, ऐका कवितेची गाणी. कवितेने साठविलेला सारा इतिहास आहे. तरुणासे ती म्हातारी अनादी अनंता पाये. सुख दुःखे मनुष्याची युगे युगे वर्णित राहे. सुख दुःखे मनुष्याची युगे युगे वर्णित राहे. चंद्र सूर्य आहे तो तरणार, मनमोरा भोवती वावरणार. ऐका कवितेची कहाणी, ऐका कवितेची गाणी, ऐका कवितेची कहाणी, ऐका कवितेची गाणी.